चंदगडमध्ये फादर अग्नेल स्कूलच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना यशासाठी कठोर परिश्रमाचा दिला संदेश. शाखाधिकारी पंकज तोडकर यांनी स्पर्धेच्या युगात ध्येय निश्चितीवर दिला भर. शालेय निवडणुकीत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमानं रंगत.
चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये शालेय निवडणूक व स्वागत समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी बँक ऑफ इंडिया चंदगड शाखेचे शाखाधिकारी पंकज तोडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनो, यशाची सुरुवात ही परिश्रमातूनच होते. कोणताही शॉर्टकट यशाकडे नेत नाही. शालेय जीवनातच ध्येय निश्चित करून कठोर परिश्रम घेतल्यास यश निश्चित आहे, असा प्रेरणादायी सल्ला त्यांनी दिला. मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होत असल्याची बाब अधोरेखित करत त्यांनी स्पर्धेच्या युगात सर्वोत्कृष्ट बनण्याचा मंत्र दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक फादर संतोष डिसोजा होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होणे आवश्यक असल्याचे सांगितले आणि पुढील वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतपर सत्राने झाली. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य व गायनाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कबीर नाईकवाडी यांनी प्रभावीपणे पार पाडले. यावेळी शाळेचे मॅनेजर फादर लॉन्झिनस, उपमुख्याध्यापक फादर सेल्वन ब्रदर, शिक्षकवृंद व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.